वरून महापरिनिर्वाणाच्या दिवशी तुम्ही नागपूरला आले, यामध्ये हेतू काय?
नाही, हेतू काय नाही, मी कामानिमित्त आलो. संविधान चौकात आल्यानंतर अभिवादन करावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस अभिवादन करावं म्हणून मी उतरलो. तिथे अनेक लोक भेटले जे माझे चाहते आहे, सगळे लोक व्हिडिओ बघतात. आणि माझा एवढा आहे का हे लोक ज्या माणसासोबत बुद्धीनं लढता येत नाही त्याला बदनाम करायचं किंवा त्याच्यावर हल्ला करायचा, जसं आता माझ्या निवडणुकीच्या वेळेस हल्ला झाला, तर हे या देशाच्या लोकशाहीला घातक आहे. आणि ज्या माणसासोबत बुद्धीनं लढता येत नाही त्याला डिमॉरलाइज करायचं, त्याला बदनाम करून थांबवायचं, तर मी माझ्या श्वासात श्वास असतपर्यंत ठीक आहे थांबणार नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान केवळ पुस्तकात न ठेवता भारतातील लोकांच्या डोक्यात उतरवण्याचं काम मी शेवटपर्यंत करेन.
विद्यार्थ्यांना तुम्ही आरक्षणाबद्दल काहीतरी थोडा मेसेज द्या तुमच्याकडून, आमच्या चॅनल.
नाही, तेच प्रायव्हेटायझेशन केलं तर आरक्षण खतम होऊन जाईल. आपलं आरक्षण जिवंत राहिलं पाहिजे, यासाठी प्रायव्हेटायझेशन थांबलं पाहिजे. मुक्या अन्या अदानी यांना जो भारताचं या कंपन्या विकून राहिलं सरकार, ते कुठेतरी थांबलं पाहिजे, याचा विरोध आपण केला पाहिजे. ठीक आहे, केवळ आपण स्मृतीस अभिवादन करून चालणार नाही, तर लढा बॉयकॉट करावा लागेल आणि एकत्र होऊन लढा लागेल. आपण जाती जाती धर्माधर्मात विखरून ते आपल्यावर राज्य करण्याचा प्रयत्न करत आहे. जसं इंग्रजांनी केलं तसंच हे डिवाइड अँड रूल पॉलिसी आपल्यासोबत राबवत आहे.
आज परमपूज्य महामानव डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिवस आहे. या दिवसाला तुमचे काय विचार आहे आणि तुमचं काय मत आहे ते सविस्तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समाज आंबेडकरी समाज बांधवांना सांगा.
सर्वप्रथम मी आपणास धन्यवाद देतो की आपण या माध्यमातून जनतेपर्यंत आमचे विचार पोहोचवत आहेत. माझं नाव भागवत लांडगे आहे. मी दीक्षाभूमी बचाव संघर्ष समितीचा सचिव आहे आणि या ठिकाणी आपण माझी मुलाखत घेत आहात. विषय तुमचा फार छान आहे आणि माझं असं मत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 6 तारखेला पहाटे 5च्या दरम्यान मृत्यू झाला. ते स्थळ होतं दिल्ली. दिल्लीच्या 26 अलीपूर रोड येथे त्यांचा मृत्यू झाला होता. सविताताई आंबेडकर जेव्हा त्या त्यांच्याजवळ गेल्या तेव्हा त्यांना ते बाबासाहेब काही हलचल करत नव्हते असं त्यांना वाटलं आणि म्हणून त्यांनी वामनराव गोडबोले आणि नानकचंद रत्तू यांना सोबत घेऊन बाबासाहेबांना उठवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांना कळलं की बाबासाहेब गेले. तो दिवस 6 डिसेंबर आणि हा 6 डिसेंबर दिवस आमच्या संपूर्ण भारतातील बौद्ध जनतेला म्हणजे एक झटका देऊन गेला की ज्या बाबासाहेबांनी मानव समाजाला उचलून माणसात आणलं, त्या समाजाचं नेतृत्ववान कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आपल्याकडून हरवून गेलेलं आहे. अशा वेळी आमच्या या जनतेचं एक छत्र हरपून गेलं असं झालं आणि त्यामुळे या छत्राची कोणीही इच्छा घेऊ शकत नाही की आज ते परिपूर्ण होईल. तरी पण आज 68 वर्ष झाले बाबासाहेबांना जाऊन, बाबासाहेबांच्या विचाराची देशभर नव्हे तर अगदी जगाच्या पातळीवर त्यांचा उदो उदो होत आहे. कारण की त्यांनी या देशाला भारतीय राज्यघटना दिलेली आहे. 395 कलम आणि 8 परिशिष्ट त्यांनी लिहून एक उच्चांक असा जगात सुंदर अशी घटना दिली. त्यामुळे लोकशाही प्रणित भारत देश हा मोठ्या दिमागाने चालतो आहे. त्यामुळे काय झालं की लोकांचं राज्य आलं आणि लोकांचं राज्य आल्यामुळे लोकशाही सुरू झाली. बाबासाहेबांच्या विचारानुसार लोकशाही आजही नांदत आहे आणि त्यांनी जे दिलेलं एक value one value one vote हे आजही एकदम प्रामाणिक आहे, त्याला तोड नाही. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला उचलून धरलं आणि या देशाचा स्वाभिमान वाढवला.
बाबासाहेबांनी एक वाक्य म्हटलं होतं, सिका संघटित व्हा. तर या वाक्याचा कुठपर्यंत समाजावर असर पडलेला आहे आणि जी विखरलेली संघटना आहे समाजाची त्याला एकत्र कसं करता येईल?
संघर्ष. बाबासाहेबांनी 3 मातृसंघटना दिलेल्या आहेत या देशातील बौद्ध जनतेसाठी. एक भारतीय बौद्ध महासभा, दुसरा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, तिसरं समता सैनिक दल. ह्या 3 मातृसंघटनासाठी बाबासाहेबांनी अत्यंत विचार करून ह्या स्थापन केलेल्या असताना देखील त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या नेत्यांनी त्याचा विपर्यास करून आपापली मतं वेगवेगळी करून स्वतःचे संघटन स्थापन केलं. आज 52 संघटना झालेल्या आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या. त्यामुळे या समाजामध्ये संभ्रम निर्माण झाला आणि संभ्रम इतका निर्माण झाला की कोण कोणाकडे जातं हेच कळत नाही. त्यामुळे राजकीय शक्ती संपली. आता भारतीय बौद्ध महासभेकडे आपण आलो तर भारतीय बौद्ध महासभेच्याही देखील 20च्या वर शाखा झालेल्या आहेत. त्याच्यामुळे बौद्ध धर्माचा प्रचार रुकला. बौद्ध धर्माचा प्रचार व्हायला पाहिजे म्हणून बाबासाहेबांनी एक शक्ती दिली होती की तुम्हाला एक धर्म असा पाहिजे जो मानवजातीला धरून चालेल, मानवाचं कल्याण होईल. पण तिथे तसंच झालं आता, त्याच्यामुळे तेही बारगळलं. तिसरं समता सैनिक दल, स्वतःचं रक्षण स्वतः करणे, जिथं पोलिसांची गरज नाही, अशा ठिकाणी बाबासाहेबांनी आपल्या बुद्धीने समता सैनिक दलाची स्थापना केली. समता सैनिक दलाची स्थापना केल्यानंतर ह्या दीक्षाभूमीवर 14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्यावेळी सुमारे 1000 सैनिक, समता सैनिक दलाचे कार्यकर्ते, दंडा आणि सगळं काही त्यांचं म्हणजे एक त्यांनी एक युनिफॉर्म तयार केला होता.
सैनिक दलाचे
त्या युनिफॉर्ममध्ये त्यांनी आणलं होतं.
समता सैनिक दलाला अशी किती अथॉरिटी आहे?
तर त्या दलाचे देखील तुकडे झाले. त्याच्यामुळे
समता सैनिक दलाला अशी किती अथॉरिटी आहे, म्हणजे पोलिसांसारखं कार्य करू शकते का?
नाही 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 पोलिसांसारखे त्यांना काही पॉवर नाही, फक्त ते आपल्या समाजापुरते संरक्षक आहेत.
पण समता सैनिक दलाचे पण आपण भरपूर सारे म्हणजे वेगवेगळे हे पाहतो ना, म्हणजे गट पाहतो, तर त्याचं कसं आता?
वेगवेगळे सगळ्यांनी पार्ट्या केलेल्या आहे. रिपब्लिकन पार्टीवाल्यांनी वेगवेगळे केलेले
हां,
तर
आहे, समता सैनिक दलांनी वेगवेगळे केलेले आहे, बौद्ध महासभेचे वेगवेगळे झालेले आहे.
जसं जसं ते नेते आपले वाढत गेले, आपापले त्यांनी नेतेगिरी सुरू केली. रारीप हारीप खोरीप गारीप टारीप रारीप.
पण अशाने समाज कसा एकत्र होईल
हा, तर या रारीपमुळे काय झालं की समाज विस्कळीत झाला आणि आपण ती धुरा कोणावर टाकायची? एक म्हणतो मी शहाणा, एक म्हणतो मी शहाणा, एक म्हणतो मी शहाणा. ह्या शहाणपणामुळे आपले पूर्ण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे 52 तुकडे झाले, संघटन शक्ती समाप्त झाली. तरी पण आजही ते मिरवतात, तो त्यांचा विषय आहे. पण आपला समाज कुठं आहे? आपला समाज आजही विखुरलेला आहे. त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला की आम्ही कोणाकडे जावं.
याच्यासाठी काय केलं?